नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना, सर्व जिल्ह्यांची पीक विमा यादी सरसकट जाहीर करण्यात आलेली आहे. यादीत तुम्हाला आपले नाव तपासायचे असेल तर व्हिडिओ हा स्किप न करता बघावं लागेल. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलवरती आपलं सबस्क्राईब करून घ्या. आणि लोकमत न्यूज म्हणजे आपल्याला भरपूर न्यूजमध्ये असं करण्यात आलेलं आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत अंबिया बिया संत्र्याचा फळ पीक विमा काढायचा झाल्यास राज्यातील 13 जिल्ह्यांपैकी सर्वाधिक पीक 20,000 रुपये प्रति हेक्टरी मिळणार आहे. हा अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओ बघूया. गावानुसार सरसकट जाहीर यादीसुद्धा आलेली. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक दिवसापासून प्रतीक्षित असलेले पीक विमाबद्दल शासनाचे महत्त्वाचे पाऊल उचललेले आहे. आता विमा रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे 33% आणि नुकसान भरपाई झालेल्या शेतकऱ्यांना 25% अग्रमी पीक विमा देण्यात आला होता. आता उर्वरित 75% पीक विमा वाटप राज्य सरकार सुरू करणार आहे. याबाबत राज्य सरकारकडून सूचनाद्वारे झालेले आहेत. पीक विमा कंपन्यांकडे पीक विमा रक्कम करण्यास शासनाने सुरू करण्यात आलेले आहे. तर शेतकरी बांधवांना, महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधील विलंबित असलेले पीक विमा रक्कम आता वितरित करण्यात येणार आहे. अनेक दिवसापासून पीक विमा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने निर्णय घेतला आहे. राज्यातील पुढे दुष्काळ परिस्थिती पाहता आणि झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईपोटी उर्वरित पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या देण्यास सुरुवात झालेली आहे. त्याबद्दल विविध जिल्ह्यांमध्ये झालेल्या सर्वेनुसार आणि अहवालानुसार महाराष्ट्रातील 40 महसूल मंडळामध्ये नाशिक, अहमदनगर, पुणे, धुळे, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, उस्मानाबाद, नांदेड तसेच इतर जिल्ह्यांमध्ये या पीक विमा वितरणाची सुरुवात होणार आहे, अशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा करण्यात आली आहे. त्याचबरोबर ते कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सुद्धा जाहीर करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये की पीक विमा वाटपास सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील 18 जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरण सुरुवात होणार आहे. राज्यातील या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि तसेच मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्याचबरोबर ते सध्या दुष्काळाची परिस्थिती ही जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. अशामध्ये राज्य सरकारने या 18 जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरित करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यात ही रक्कम विमा देण्यात आला. रब्बी पीक विमा रक्कम लागू होणार आहे आणि यामध्ये शासनाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळी रक्कम या इन्शुरन्स कंपनीकडे सुपूर्द केलेली आहे. महाराष्ट्रातील खरीप रब्बी हंगामामध्ये पीक विमा कंपनी वितरण सुरुवात झालेली असून काही जिल्ह्यांमध्ये सध्या पीक विमा वितरण सुरू आहे. या काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरण सुरू व्हायचे आहे. याबद्दल काही शंका असल्यास जवळच्या कृषी अधिकारी यांच्याबरोबर संबंधित विभागामध्ये माहिती द्यायची असेल की काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरणास मंजुरी देण्यात आलेली आहे. यासाठी सरकारने अधिकृत GR काढलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमची लिंक आहे, तिथे तुम्ही चेकआउट करून GR आहे हे बघू शकता. तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जितकं होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching.